मुंगी घाट महामार्गावर वारकरी आणि काटकरी यांच्यासाठी शिवसेना माळशिरस तालुका यांच्या वतीनं मोफत पाणपोईचं आयोजन करण्यात आलं होतं. कावड सोहळ्यानिमित्त मुंगी घाट महामार्गावर माळशिरस तालुका शिवसेनेतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांचा वारसा घेऊन मोफत पाणपोईचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना सचिव संजय माशेलकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, तालुका प्रमुख सतीश सपकाळ, संघटक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली लखन वावरे यांनी टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याची सोय शिखर शिंगणापूर येथील कावडी आणि काटकरी भाविक भक्तांसाठी केल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी लखन वावरे यांचे आभार मानले. शिवसेनेतर्फे कोथळेगावच्या पायथ्याशी मुंगी घाटानजीक पाणपोई उभारण्यात आली. यावेळी बोलताना वावरे म्हणाले, सामाजिक कार्यातून एक प्रेरणा मिळते, मनाला समाधानही मिळतं. वारकरी लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून एक मानसिक समाधान मिळालं. शिवसेना नेहमीच सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असते. याच कार्याचा आदर्श घेत यापुढे देखील असे विविध उपक्रम राबवले जातील, असं मत वावरे यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras.